आणि एक विषय सांगतो तुम्हाला, आता कंटेंट क्रिएशन करतोय आणि मी सध्या शेतामध्ये एकटा आहे होल ह्याच्यामध्ये, पण मला एकटं फीलच होत नाही, कारण मी तुमच्यासोबत बोलतोय कंटिन्युअसली आणि ते एकदम आता एवढं अटॅचमेंट झाले की असं वाटते नाही मी कोणासोबत बोलतोय, कोणतरी आहे आपल्यासोबत, तुम्ही सगळे आहेत. त्याच्यामुळे मी एकटं जर फिरलं तरी असं वाटतंय नाही एकटं नाही आहे मी. तर जे व्हिडिओ शूट करायचा होता तो व्हिडिओ शूट झालेला आहे. तुम्ही इथं बघू शकता सेटअप म्हणजे नॉर्मल असतो, एक मोबाईल स्टँड आहे, त्याच्यावरती मोबाईल मी हँग करतो आणि त्याच्यानंतर मी समोर जाऊन जे असतं स्क्रिप्ट असतं किंवा जे मला बोलायचं असतं ते मी बोलतो, एडिट करतो, पोस्ट करतो, ते तुम्ही पाहता. Hey guys, welcome back to new vlog. नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. मी निघालो शेतात आणि तुम्ही समोर बघू शकताय दुपारच्या वाजले साधारणतः 2 वाजून 22 मिनिटं झालेली आहेत आणि लंच ब्रेक झालेला आहे. त्या ब्रेकमध्ये आपण शेतामध्ये जातोय. याचं कारण की आज वोटिंग डे आहे, सर्व लेबर आपले वोटिंगला गेलेला आहे, कारण मतदान बजावणं हा आपला एक लोकशाहीमधला एक अधिकार आहे, तो आपण निभावला पाहिजे. त्यासाठी आपलं जे लेबर आहे ते वोटिंगसाठी गेलेलं आहे. बाकी मी इकडे बघू शकताय इलेक्ट्रिक स्कूटीवरती जे आपले एसेन्शियल्स आहेत, दुधाचं कॅन्ड वगैरे ते घेऊन जातोय. बाकी आपल्याला काय टास्क आहेत बघूया, कारण की लेबर तर कोणच नाहीये. सगळं टास्क आहे ते आज आपल्यालाच बघावं लागणार आहे. जसं की जास्त टास्क ठेवलेच नाहीत आज आपण. बाकी आंब्याच्या बागेला फक्त आपल्याला खत सोडायचं आहे. पाणी चालू आहे, 4 तास पाणी सोडल्यानंतर आपण शेवटचे 15-20 मिनिटं खत सोडतो, जेणेकरून ते खत मुळांपाशी राहिलं पाहिजे. आणि लास्टला एक 5-10 मिनिटं पाणी सोडून ते बंद करायचं आहे. तर ते तुम्हाला ब्लॉगमध्ये पाहायला भेटेलच. बाकी बघू शकताय उन्हाळ्याची चाहूल लागत आहे आता. तर आता एवढं उन्हाळा बघून एक मनामध्ये विचार येतोय, सारखं सतावतोय, तो म्हणजे स्विमिंगचा. आपण गावाकडे विहीर आहे, शेतामध्ये इथं नाही आहे विहीर, पण दुसऱ्या शेतामध्ये आपलं विहीर आहे, त्याच्यामध्ये पाणी भरपूर असतं, स्टॉकमध्ये असतं, जास्त काही त्याचा यूज नाही आहे आणि आपण लहानपणापासून त्या विहिरीमध्ये पोहत आलेलो आहे. तर प्लॅन आहे डोक्यामध्ये की आता स्विमिंग चालू करावे, कारण ते एक प्रकारचा चांगला एक्झरसाईज आहे आणि उन्हाच्या हीटपासून वाचण्यासाठी बेस्ट वे आहे बाकीचे कोल्ड्रिंक्स पिण्यापेक्षा. पण विषय असा होतोय की बॉडीवरती टॅन खूप येतोय, तर टॅन नको आपल्याला. पण आता काय आहे गावाकडे म्हणलं चालायचं, तेवढे येणारच. बघू आता काय होतंय. एकटं तर आहे, पण बाकी कोण ॲड होत आहेत का आपल्या याच्यामध्ये, आणि कामाचं नियोजन करून आपल्याला जावं लागणार आहे, कारण की वेगवेगळे टास्क चालू असतात. लेबर चांगल्या पद्धतीने काम करतं का नाही, व्यवस्थित करतं का नाही, हे आपल्याला थोडंसं बघावं लागतं. आपण पण थोडंसं त्यांना हेल्प करावं लागते, जेणेकरून त्यांना पण एनर्जी भेटते कामाला आणि कामं पण चांगल्या पद्धतीने होतात. तर इकडं बघू शकताय, इकडं बघितलं तर वाटेल की किती दुष्काळ आहे मोठा, इकडं किती ऊन पडलेलं आहे, पण ते काहीच तसं नाही आहे. हे रेस्टिंग पिरियड असतो सीताफळाचा, याच्यामध्ये जी पानगळ केली जाते आणि ते सध्या आपण करून घेतो, त्याच्यामुळंच हा नजारा अशा पद्धतीने दिसतोय. पानगळ झालेले आहे आणि सर्व सुकलेलं आहे. याला जर पाणी सोडलं तर याची सेटिंग बदलते, म्हणजेच जे याचं स्टोरेज तयार होत असतं ते स्टोरेज तयार होत नाही, त्याच्यामुळे याला आपल्याला पाणी बंद करावं लागतं. त्यासाठीच हे सर्व आपण केलेलं आहे. आणि सध्या ज्वारीचा हार्वेस्टिंगचा पिरियड आहे, त्याच्यामुळं पण तुम्ही इकडे बघितलं तर तुम्हाला अशा पद्धतीने आता ज्वारी हुरडा टाईप व्हायला लागलेले आहे, म्हणजे पूर्णपणे वाळून जाते. दरवर्षी आपण बऱ्यापैकी ज्वारी करत असतो, पण यावर्षी ते केलेलं नाही. याचं कारण की लेबर, त्याचबरोबर त्याला काढण्यासाठी लागणारा वेळ, खर्च, हे थोडंसं बघता जे आपले मेन पीक आहेत त्याच्याकडे दुर्लक्ष होऊ नये म्हणून आपण ते खाण्यापुरतंच केलेलं आहे. तर जातोय शेतामध्ये 1-2 मिनिटामध्ये मी, त्याच्यानंतर बघू आपण आढावा घेणार आहे. तर चला भेटूया डायरेक्टली शेतामध्ये. तर guys, back to farm, back to our base camp. त्याच्यानंतर मी आलो आपल्या केशर आंब्याच्या प्लॉटमध्ये, ज्याच्यामध्ये पाणी द्यायचं चालू आहे, ज्याला आपल्याला खत सोडायचं आहे आणि लेबर नाही येत, पाणी ॲटो आहे त्याच्यामुळं ते पडतंय. फक्त काही ठिकाणी असं लिकेज आहे, ते थोडंसं आता आपल्याला तिथं लिकेज बंद करावं लागणार, कारण की हे वेस्टेज ऑफ वॉटर आहे, वेस्टेज ऑफ खत आहे, फर्टिलायझर जे देतो आपण ते अशा पद्धतीने तर जास्त पडले जातात एकाच लाईनमध्ये. तर तेच थोडंसं मी फेरफटका मारतोय की पाणी कोणत्या प्लॉटला कसं पडतंय. आता या प्लॉटला रात्री दिलेलं आहे आणि बाकीच्या राहिलेल्या प्लॉटला आत्ता देण्याचं काम चालू आहे. तर आपण थोडासा टर्न घेऊया इथून. याला रिव्हर्स गिअरची सिस्टीम पण आहे, पण ते टाकणं थोडंसं किचकट आहे, त्याच्यामुळे नाही टाकला मी. बाकी इलेक्ट्रिक स्कूटीचा यूज, इलेक्ट्रिक व्हेकलचा यूज करणं चांगलं आहे, पण असे पण आपण मीम बघतो की <laughs> त्या ज्या गाड्या असतात ते चार्ज करण्यासाठी डिझेलचे जे जनरेटर असतात त्याचा यूज केला जातो. तर असं काही यूज करणं चुकीचं आहे, कारण की आपण हे यूज करतोय कशासाठी की बाबा कार्बन जे हवेमध्ये गाड्यांमुळे तयार होतोय, त्याचबरोबर डिझेल किंवा बाकीचं जे प्रदूषण होतंय ते कमी करण्यासाठी आपण त्याचा यूज करतो. आणि तेच चार्जिंग करण्यासाठी जर आपण त्याच ह्याचा यूज करत असेल तर काय उपयोग. तर या प्लॉटला सध्या पाणी चालू आहे. थोडंसं आपण एक राऊंड मारून येऊया. चला तुम्ही पण माझ्यासोबत एक मस्तपैकी चेकअप राऊंड मारा, जेणेकरून आपल्याला समजेल कुठं लिकेज आहे नाही, कशा पद्धतीने पाणी पडतंय. कारण की नुसतं पाणी सोडणं is not good, कशा पद्धतीने पडतंय हे बघणं पण तितकंच महत्त्वाचं आहे. सेटिंग बघून घ्या आधी. हे जे पिवळे असतात हे गळून जातात, हे जे हिरवे असतात ते टिकतात फक्त. आणि झाडाच्या कॅपॅसिटीवर असतं ते. कॅपॅसिटी इन the sense त्याच्या कुवत, त्याची कुवत किती आहे, त्याची हाईट, त्याचं झाडाचं बूड किती स्ट्रॉंग आहे त्याच्यावरती पण. आता हे बघू शकता, हे झाड चांगलं मजबूत स्ट्रॉंग आहे, तर याला बघू शकता सेटिंग किती चांगल्या पद्धतीने झालेलं आहे. याची आपल्याला थिनिंगसुद्धा करण्याची गरज भासू शकते. तर या प्लॉटला पाणी चालू आहे, पण या लाईनला पडत आहे. इनलाईन असल्यामुळे थोडंसं आपल्याला जाणवत नाही. आमच्यासारखे आम्हीच, माझ्यासारखा मीच एवढ्या उन्हात हे बघू शकताय ऑल ब्लॅक यूज करतोय आणि याचा काही यूज नाही आहे. सध्या एवढं ऊन नाही आहे त्याच्यामुळे काही जाणवत नाही, पण जसं उन्हाची तीव्रता वाढत जाईल तसं स्विच मारणार आहे आपण. एक जॅकेट ऑनलाईन ऑर्डर करतोय, UV प्रोटेक्शनवालं. सनलाईट डिरेक्टली जे पडते त्याच्यापासून आपल्याला काही धोका होऊ नये त्यासाठी आपण ते ऑर्डर करतोय. बघूया, ऑर्डर केल्यानंतर तुम्हाला ते दाखवेलच मी. कॅमेरा थोडंसं बघत नाही याचं कारण की मी पाणी पडतंय नाही व्यवस्थित बघतोय. ठीक आहे, तुम्ही पण बघा. चला, इथं पडतंय, इथं पडतंय ना, इथं दिलेलं आहे. इकडे जाऊन येऊया थोडंसं आपण. इथं बघू शकताय पाणी पडलेलं कळत पण नाही इनलाईन असल्यामुळं. हे असं खाली एकदम जमिनीमध्ये मुरतं ते डिरेक्टली. बाकी एक व्हिडिओ शूट करायचा आहे आज, जास्त काही कामं नाही आहेत, त्याच्यामध्ये मी कंटेंट शूट करूनच घेतो, जेणेकरून आपलं जे इंस्टाग्रामचं पेज आहे ते कंटिन्युअली चालू राहिलं पाहिजे, त्याच्यावरती ब्रेक नाही पडला पाहिजे, हे माझा हेतू आहे. खूप काय काय करायचं आहे. पेशन्स, कन्सिस्टन्सी, मोटिवेशन थोड्या वेळापुरतं असते. काहीतरी व्हिडिओ बघून मोटिवेट होऊन थोड्या टाईमपुरतं करण्यात काय अर्थ नाही. कन्सिस्टंट राहा, गोष्टी होतात. बस, नको जास्त मोटिवेशन होईल. आणि एक विषय सांगतो तुम्हाला, आता कंटेंट क्रिएशन करतोय आणि मी सध्या शेतामध्ये एकटा आहे होल ह्याच्यामध्ये, पण मला एकटं फीलच होत नाही, कारण मी तुमच्यासोबत बोलतोय कंटिन्युअसली आणि ते एकदम आता एवढं अटॅचमेंट झाले की असं वाटते नाही मी कोणासोबत बोलतोय, कोणतरी आहे आपल्यासोबत, तुम्ही सगळे आहेत, त्याच्यामुळे मी एकटं जर फिरलं तरी असं वाटते नाही एकटं नाही आहे मी. बाकी आपल्या कामामध्ये आपण स्वतःला वाहून घेतलं पाहिजे. आणि दुसऱ्याला आता कसं असतं, जेव्हा आता शाळेला असतो आपण, कॉलेजला असतो किंवा प्रिपरेशन करत असतो एक्झामसाठी, तेव्हा आपण काय करतो की एक वेळेस घरी फोन येतात, आपण घरी कॉल करतो वगैरे, घरचे विचारतात कसं चालू आहे, काय चालू, आपण म्हणतो हां करतोय मी, जरी करत नसलो, झोपलेलो असलो तरी काय नाही, हां उठलोय मी, चाललोय लायब्ररीला चाललोय, कॉलेजला चाललोय, क्लासला चाललोय, हे आपण खोटं बोलतो, पण ते आपण स्वतःलाच फसवत असतो. हे आपले घरचे म्हणतात की मोठं झाल्यानंतर तुम्हाला कळेल, हे गोष्टी खरंच मोठं झाल्यानंतर समजत असतात. आपण जे खोटं बोलतो ते आपण स्वतःलाच फसवत असतो. त्याच्यामुळे जे काम करता त्यामध्ये स्वतःला वाहून घ्या. कोण काय म्हणतंय, कोण काय विचार करतंय याचा विचार न करता गोष्टी करा, टाईम द्या आणि मनापासून करा, होतात गोष्टी. तर आत्ता जे लिकेज आपण पाहिलं ते थोडंसं आपण बंद करणार आहे ह्या पट्टीच्या साह्यानं.
तर मी वॉकिंगच प्रेफर करतो शेतामध्ये मोस्टली, कारण की 10K step easily पूर्ण होतात तिथं, कारण की त्यासाठी एक्स्ट्रा एक्सपर्ट्स घ्यावं लागत नाहीत. दिवसाला माझे साधारणतः 6 ते 7 किलोमीटर वॉकिंग होत, म्हणजे सकाळी उठल्यापासून ते संध्याकाळी झोपेपर्यंत जे शेतामध्ये चालणं होतं ते भरपूर होतं, कारण की या टोकापासून त्या टोकापर्यंत जायचं, त्या टोकापासून या टोकापासून सगळे प्लॉट्स आहेत ते हँडल करायचे म्हणलं की तसं होतं, चालणं भरपूर होतं. तर तेच आता थोडंसं लिकेज बंद करूया, कारण की आपल्याला याच्यानंतर फर्टिलायझर सोडायचं आहे. थोडंसं आपण ॲटोमेशनकडे वळतो आहे हळूहळू, एक एक प्लॉटला करून घेत आहे, कारण की थोडंसं कॉस्टली आहे आणि one time investment is not good, कारण की शेतीमध्ये रिटर्न ऑफ इन्व्हेस्टमेंट माहिती नाही आपल्याला मिळेल का नाही. म्हणजे एवढं काय नाही की ते लॉसमध्ये जातं, पण बाकीचे खर्च अचानक वाढत असतात, वातावरण कसं चेंज होतं त्याच्यावरती सर्व गोष्टी असतात, त्याच्यामुळं सगळे पैसे एकदम गुंतवून चालत नाही. तर इथं बघू शकताय, हे लिकेज आपल्याला थोडंसं बंद करून घ्यायचं आहे. कोणीतरी याच्यावरती दगड ठेवला होता, पण दिस is not good. तर गाईज समोर पाहू शकता लिकेज बंद केलेलं आहे, पण थोडंसं आपण ठेवलेलं आहे तर झाडापाशी ते, जेणेकरून झाडाला व्यवस्थित पाणी मिळावं त्यासाठी. हे जे इथं काय म्हणतात त्याला, मी रोहित शर्मा का बनतोय मधून मधून मला नाही माहिती, हां इनलाईन ड्रिप म्हणतात त्याला, तर तेच आपण वापरतो. त्याच्यामुळे हे जर पूर्ण पॅक केलं असतं इथं पाणी पडलं नसतं, एक साईडलाच पडलं असतं, त्याच्यामुळे हे थोडंसं आपण ओपन ठेवलेलं आहे. बाकी चला थोडंसं आपण दुसरं वालं लिकेज बंद करणार आहे, जे की इथं आहे, दोन ठिकाणी होतं. तर गाईज जे टास्क होता आपल्याकडे दिलेला, आज असाइन केलं होतं ते कंप्लीट झालेलं आहे. जे की आपल्या मँगोच्या प्लॉटला पाणी चालू होतं, त्याला आपल्याला फर्टिलायझर सोडायचे होते आणि ते मोटर बंद करायची होती. 4ला लाईट जाणार होती, त्यामुळे ॲटोमॅटिकली बंद झाली. पण इथून जे आपण खत सोडतो ते मोटर बंद करायची होती, ती मोटर बंद केली, खत सोडलं. ॲज युजल ते शूट करायचं राहिलं, कारण की थोडीशी गडबड होती, खत सोडायचं होता त्याच्यामुळं ते सोडला. थोडंसं क्लिनिंग केलं, जे की आपला ब्लोअर आहे तर तुम्हाला दिसत असेल, हा ब्लोअर थोडासा क्लीन केला, कारण की स्प्रे करून झाल्यानंतर ते क्लीन करायचं असतं, पण ते आपले लेबर आहेत ते करत नाहीत, त्याच्यामुळं मीच ते क्लीन करून घेतलं. मी सवय लावतोय, मी तर नवीन आहे, शिकतोय गोष्टी, आणि मी जे करेल ते चांगलंच करायचा प्रयत्न आहे. आपला प्लॅन चांगलाच आहे, ते तुम्हाला बघायला भेटेलच. त्यामुळे मी ज्या करतोय ते मी केल्यानंतर ते ॲटोमॅटिकली करणार आहेत, कारण की त्यामुळे सुरुवात आधी आपण केली पाहिजे, ते मी करतोय. बाकी क्लिनिंग वगैरे करून घेतली आणि आता व्हिडिओ शूट करायचा इंस्टाग्रामसाठी, तो व्हिडिओ मी शूट करून घेतो. आणि तुम्ही इथपर्यंत ब्लॉग बघितलाच त्याबद्दल मी आभारी आहे, पण चॅनलला जरूर subscribe करा केलं नसेल तर.
तर जे व्हिडिओ शूट करायचा होता तो व्हिडिओ शूट झालेला आहे. तुम्ही इथं बघू शकता, सेटअप म्हणजे नॉर्मल असतो, एक मोबाईल स्टँड आहे, त्याच्यावरती मोबाईल मी हँग करतो आणि त्याच्यानंतर मी समोर जाऊन जे असतं स्क्रिप्ट असतं किंवा जे मला बोलायचं असतं ते मी बोलतो, एडिट करतो, पोस्ट करतो, ते तुम्ही पाहता. तर आजचा दिवस ऑलमोस्ट आता अबाउट टू एंड, 6 वाजलेले आहेत आणि जे टास्क होते ते कंप्लीट झालेले आहेत. बाकी हे जे आपल्याला बेदाना शेड उभा करायचे आहेत त्यासाठी लेबर मला वाटते नादी लावत आहेत आता, त्यांना थोडंसं सिरियसली घेतलं पाहिजे, कारण की हा जो मागं प्लॉट बघताय तो आता हार्वेस्टिंगला येईलच एका 15-20 दिवसामध्ये. त्याच्या आधी आपल्याला शेड उभा करायचेच, त्याच्यामुळं त्याचा पाठपुरावा आपल्याला करायचा आहे, ते तुम्हाला ब्लॉगमध्ये पाहायला भेटेलच. बाकी जास्त काही अपडेट नाहीत, भेटू एका नवीन ब्लॉगमध्ये. हा ब्लॉग शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल मी तुमचा मनापासून आभारी आहे. Thank you.